निमित्त आपण करूया.
सामर्थ्य जर कोणत्या जीवात असेल तर ते शाळांवरती पर्यटन दिला आहे, नंतर तिथं संशोधन पण होतं. त्यापैकी
स्थापन झाल्यामुळे आपल्या गोसेवाने प्रति गाय 50 रुपये याप्रमाणे सुद्धा मदत
जे म्हैसपूरला आहे, तर जे उपक्रम गोशाळा
आपल्या महाराष्ट्रामध्ये सुनिधी.
गो अनुसंधान प्रकल्पाचे सचिव विवेक बिबाई, जिल्ह्यातील संपूर्ण
घेणार आहोत आणि सगळ्या गोशाळा सक्षम करणे, त्यांना डॉक्युमेंटेशन करणे या संदर्भामध्ये.
होय. या कार्यक्रम प्रसंगी मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, त्यासोबतच ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे, ते म्हणजे आपण सर्वजण ह्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहात, परंतु अधिकाधिक चांगल्या प्रकारे गोशाळांची व्यवस्थापन झालं पाहिजे, देशी गोवंशाचं संरक्षण, संवर्धन आणि संशोधन झालं पाहिजे. या अनुषंगाने ज्या ज्या बेस्ट प्रॅक्टिसेस म्हणतो आपण प्रशासनामध्ये, आमच्या बेस्ट प्रॅक्टिसेस असा एक ते चालू असतं, तर असं क्रॉस लर्निंग व्हावं, ज्या नवीन ज्या बाबी आहेत काही संशोधन देखील आपण करू शकतो का हे पाहिजे. म्हणजे गाई शेतावरती किंवा घरी गोठ्यामध्ये असायची आणि जायचं, गाईला एखाद्या आपल्या म्हणजे कुटुंबातील सदस्य म्हणून शेतकरी त्याची निगा राखायचा, संवर्धन करायचं आणि त्या गोशाळांची निर्मिती केली. आताच मला सांगितलं की गोशाळा ही 100 वर्षांची आहे, इथली करता येईल यावरती लक्ष द्याल. त्यासोबतच आत्ताच जी काही बाब मांडली गेली की जिल्हा नियोजन समितीमधून यामध्ये ज्या गोशाळा आहेत त्यांच्या जवळपासचे जे काही दवाखाने काळजी घ्यावी आणि यापुढे कुठल्याही औषधांचा तुटवडा, देशी गोवंशाचं रक्षण करणं, त्यांचं संवर्धन करणं आणि संशोधन देखील आहे आणि या अनुदानाचा चांगल्या प्रकारे वापर करावा. नाव खराब होतं आणि ती मागे पडते, तर असं न होता एक अकोला जिल्ह्यामध्ये आदर्शवत काम व्हावं आणि यातून एक चांगल्या प्रकारचं आदर्शवत काम कसं करता येईल हे देखील आपल्याला तपासणं गरजेचं आहे. यासोबतच.
तर मी.